शेंगदाण्याचे पदार्थ अनेक तुम्ही पाहिलं असेल आणि बनवलंही असेल, पण ह्या व्हिडिओमध्ये अगदी युनिक असा पदार्थ दाखवणार आहे शेंगदाण्यापासून. ह्या आधी खरं तर तुम्ही कधी बघितलंही नाही आणि खाल्लंसुद्धा नाही. तर चला तर लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघू शकता ह्या ठिकाणी अर्धे वाटी शेंगा घेतलेला आहे आणि हे ओव्हरनाईटसाठी भिजत ठेवायचं आहे. मस्त भिजून झाल्यानंतर जे ओल्या ताज्या शेंगा मिळतात त्याप्रमाणे तयार होतात आणि चवीलासुद्धा सेम ओल्या ताज्या शेंगदाण्यासारखेच लागतात. आता फटाफट ह्याचे सर्व काय आपण सालं काढून घेऊया. तर बघा, ज्यांना तब्येत बनवायची आहे, ज्यांना स्ट्रॉंग व्हायचं आहे, ज्यांना रक्त कमी आहे, ते रक्त भरून काढायचं आहे, तर हे शेंगा तुम्ही ओव्हरनाईट भिजत घालून सकाळी रोज एक पाच सात शेंगा खाल्ला तर लगेचच फरक पडेल, तुम्ही तंदुरुस्त व्हाल. असे अनेक फायदे आहेत. हवं असेल तर तुम्ही गुगलवर किंवा यूट्यूबवरती भिजवलेल्या शेंगाविषयी माहितीसुद्धा घेऊ शकता. तर बघू शकता ह्या ठिकाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि त्यामध्ये अर्धी ते पाव वाटी दूध घालायचं आहे, जेणेकरून ह्याची पेस्ट चांगली होईल. तर छान पेस्ट झालेली आहे.
चला तर मग आता आपण गॅसकडे आलेला आहोत. जेवढे शेंगदाणे घेतले होते त्याचे अर्धी साखर घ्यायचं आहे. जसं की अर्धी वाटी शेंगदाणे घेतलं होतं तर पाव वाटी साखर घ्यायचं आहे आणि साखरेचे अर्धे पाणी घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थितपणे मिक्स करून चांगलं एक दोन उकळी येऊ द्यायचं आहे. एक तारी पाक करून घ्यायचं आहे. तर छान उकळी आलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता एक तारी पाक करायचं, जास्त साखर होईल एवढं पण पाक करायचं नाही, हे जाड घट्ट पाक झालं पाहिजे एक तारी परफेक्ट. तर बघू शकता मस्त एक तारी इथं पाक झालेला आहे. बघा बघा मी तुम्हाला दाखवते. परफेक्ट आपला इथं एक तारी पाक तयार झालेला आहे. आता जे शेंगाची पेस्ट आहे ते ह्या पाकामध्ये घालून घेऊया. तर ही रेसिपी युनिक होणार आहे, दिसायला यमी दिसते आणि खरं तर पौष्टिकसुद्धा आहे. आता तुम्हाला साखर वापरायचं नसेल तर तुम्ही गुळाचा वापर करू शकता किंवा गुळही वापरायचं नसेल तर तुम्ही खडी साखरेचा सुद्धा वापर करू शकता. जे तुम्हाला आवडेल, जे तुमच्या तब्येतीसाठी ठीक वाटेल ते तुम्ही ह्या ठिकाणी वापरू शकता. तर बस आता हे मिक्स करत पाकेमध्ये चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये बघा जे दूध पावडर आहे, दहा वाला जो पाऊच येतो तो अख्खा घालूया. परफेक्ट. आता हे व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. ह्यामध्ये अनेक गोष्टी ॲड करत जाणार आहोत, व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर परफेक्ट छान परतून इथं होत आहे. आता इथे विलायचीचा वापर करायचा आहे. बघा अशी अख्खीवालीच विलायचीचा वापर करायचा आहे. जे पूड मिळते बाजारातली शक्यतो ते टाळायचे आहे, त्यातनं फ्लेवर कमी येतो, तर ह्यातनं फ्लेवर जास्त येतो अख्ख्या विलायचीमधून. तर ते एक दोन आपण जाडसर कुटून घातलेला आहोत. आता व्यवस्थित मिक्स करूया.
आता ह्यामध्ये बघा अर्धा चमचा एवढं साजूक तूप घालून घेऊया किंवा कुठलंही वनस्पती तुम्ही घालू शकता. व्यवस्थित आणखीन एकदा आता मिक्स करून घेऊया. आता काही सेकंदसाठी हे परतून झालं की हे मिश्रण जे आहे ते कढई सोडायला लागतं. तयार झालं हे कशावरून ओळखायचं तर बघा मी तुम्हाला दाखवते. ओला हात करून घ्यायचा आहे आणि हे मिश्रण हातावरती घ्यायचं आहे. तर बघा हे असं गोळी बंद होत असेल तर बघू शकता हाताला कुठेही न चिटकता हे गोळी बंद होत असेल तर हे मिश्रण तयार आहे. जर तुम्ही ओला हात न करता कोरडाही हात घेऊ शकता तरीसुद्धा हे चिटकणार नाही हाताला, जर तयार झालेलं असेल मिश्रण तरी. तर बघा आता एखाद्या प्लेटला आपण तूप लावून घेऊया आणि हे मिश्रण फटाफट आपण ह्या प्लेटमध्ये काढून घेऊया. तर तुम्हाला समजलंच असेल की आपण काय तयार करणार आहोत. तर बरोबर आता आपण ह्याच्या वड्या म्हणू शकता किंवा बर्फी म्हणू शकता ते आपण बनवून घेऊयात. तर मस्त असं थापून घेऊया. एक सर्कल असं थापून घेतलेलं आहे. फार गरम आहे, थंड पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. मी फ्रीजमध्ये न ठेवता असंच एक दहा मिनिटासाठी ठेवलं होतं. थंड आणखीन पण कोमटच आहे, पण तुम्हाला पूर्णपणे जर फ्रीजमध्ये सुद्धा थंड करून घेऊ शकता तुम्ही, छान वड्या निघतात. तर बघू शकता एवढी सॉफ्ट वडी झालेली आहे, मस्त वडी झालेली आहे. आणि ह्यावरती तुम्ही सजावटसाठी कुठलेही ड्रायफ्रूट्स तुम्ही वापरू शकता. व्हिडिओ कसं वाटलं लगे कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.